गेल्या नऊ महिन्यांपासून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात अडकून पडलेली भारतीय वंशाची अंतराळवीर सुनीता विल्यम्स आज सुखरूप पृथ्वीवर परतली. सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडून आयोजित रायसीना संवाद सत्राच्या तिसऱ्या आणि शेवटच्या दिवशी बोलताना अमिताभ कांत यांनी शाश्वत शहरांच्या निर्मितीवर दिला भर. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी संबंधित सर्व स्थानकांना भारत गौरव सर्किट यात्रेशी जोडलं जाणार. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत दिली माहिती. जम्मू काश्मीरमध्ये बारा ठिकाणी एन I एचे छापे. सीमापार दहशतवाद, घुसखोरी आणि दहशतवादाला आर्थिक रसद पुरवण्याप्रकरणी शोध सुरू. नंदुरबार जिल्ह्यात शहादा तालुक्यात एक हजार कोटींची गुंतवणूक करून वस्त्रोद्योग येत असल्याची उदय सामंत यांची विधानसभेच्या विशेष बैठकीत माहिती. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामधील तीन रिक्त पदांवरील सदस्यांची नियुक्ती अंतिम टप्प्यात, लवकरच ही पदभरती होईल. आशिष शेलार यांची विधान परिषदेत माहिती. नागपूरमध्ये सोमवारी रात्रीच्या हिंसाचार प्रकरणी पन्नास जणांना एकवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी. नागपूरच्या काही भागात लागू करण्यात आलेली संचारबंदी सलग दुसऱ्या दिवशीही चालू. सीआरपीएफच्या पाच कंपन्या तैनात. भारत दौऱ्यावर असलेले न्यूझीलंडचे पंतप्रधान ख्रिस्तोफर लक्झन आज येणार राज्याच्या दौऱ्यावर. मुख्यमंत्री आणि राज्यपालांची घेणार भेट. आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात रशिया युक्रेन संघर्षाबद्दल सकारात्मक चर्चा. आज युद्धकैद्यांची होणार देवाणघेवाण. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी आसा.